या चार सवयी सोडा, नाहीतर कधीच तुमच्या हातामध्ये पैसा टिकणार नाही. त्यामुळं वेळीच सावध व्हा. माणसाला अनेक चांगल्या वाईट सवयी असतात, मात्र त्यातील काही सवयी ह्या माणसाच्या भरभराटीसाठी उपयुक्त ठरतात, तर काही समस्यामुळे माणसाची दुर्गती देखील सुरू होते. असं म्हणतात की कष्टाला पर्याय नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जेवढं कष्ट कराल तेवढं अधिक चांगलं फळ तुम्हाला मिळेल. तुमच्या आयुष्याची भरभराट होईल, तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. मात्र अशा काही गोष्टी असतात की ज्यामुळे तुम्ही कितीही कष्ट केले तरी त्याचा परिणाम हा शून्यच होतो. तुमच्या हातामध्ये पैसा टिकत नाही. तुम्हाला पुन्हा पुन्हा नव्यानं सुरुवात करावी लागते. तुमचं आयुष्य अस्थिर बनतं. मात्र तुम्ही जर या गोष्टी वेळीच लक्षात घेतल्या तर तुमचं आयुष्य पुन्हा एकदा स्थिर होऊ शकतं. चार पैसे तुमच्या हातामध्ये राहू शकतात. आज आपण अशाच काही गोष्टींबद्दल माहिती घेणार आहोत, ज्या सवयींमुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अनेक संकटांना सामना करायला बळ मिळू शकतं. चाणक्य नीतीमध्ये या गोष्टी विस्ताराने सांगितलेल्या आहेत. चाणक्य म्हणतात, जर एखाद्या व्यक्तीला या चार सवयी असतील तर त्याच्या हातात कधीही पैसा टिकणार नाही. या चार सवयी व्यक्तीला कंगाल केल्याशिवाय राहत नाहीत. त्याला त्याच्या आयुष्यात अनेक संकटांना सामना करावा लागू शकतो. आचार्य चाणक्य म्हणतात की व्यक्तीने कधीही त्याच्या गरजेपेक्षा अधिक पैसा खर्च केला नाही पाहिजे. जर तुम्हाला देखील ही सवय असेल तर वेळीच सावध व्हा, कारण तुम्ही जेव्हा तुमच्या गरजेपेक्षा अधिक पैसा खर्च करू लागता तेव्हा हळूहळू तुमच्या जवळचे पैसे संपतात, मात्र तुमची सवय जात नाही. त्यामुळे शेवटी तुम्ही कर्जबाजारी देखील होऊ शकता. त्यासोबत दुसरीकडे आचार्य चाणक्य असं देखील सांगतात की व्यक्तीने आपल्या गरजेपेक्षा जास्त धन खर्च केलं नाही पाहिजे. मात्र त्यासोबत अति चेंगूसपणा देखील उपयोगाचा नाही. काही गोष्टीमध्ये त्यांनी स्वतःहून पुढं आलं पाहिजे. एखाद्या गरिबाला दान देखील केलं पाहिजे. एखाद्या अडीअडचणीत असलेल्या व्यक्तीला मदत देखील केली पाहिजे. वरच्यावर गोरगरिबांना तसेच गरजूंना अन्नदान केलं पाहिजे. त्यामुळे त्याची तुमच्या घराच्या भरभराटीमध्ये नक्कीच मदत होते. लोकांचा आशीर्वाद घेतला पाहिजे. लोकांना दिलं तरच तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं अतिहव्यास देखील चांगला नाही. वेळप्रसंगी दुसऱ्याला मदत करताना तुम्ही हात आखडता कामा नये.
त्याच्यानंतर आचार्य चाणक्य तिसरी महत्त्वाची गोष्ट सांगतात ती म्हणजे व्यसनाबद्दल. जर एखादा व्यक्ती व्यसनाच्या आहारी गेला असेल तर त्याचं अख्खं कुटुंब कधीच प्रगती करू शकत नाही. त्यामुळं नेहमी व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर सर्वात शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आळस. आचार्य चाणक्य म्हणतात, आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. यामुळे तुमची काम करण्याची प्रेरणा कमी होते. त्यामुळे आळस झटकून नेहमीच चांगल्या कार्यासाठी तयार राहा. त्याच्यामुळे तुमची भरभराट होण्यामध्ये मदतच होईल. त्यामुळे आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि आळशीपणा सोडण्यातच खरी प्रगती आहे. तर मित्रांनो, ही होती 4 सवयींबद्दलची माहिती ज्याच्याबद्दल आचार्य चाणक्यांनी प्रत्येकाला सावध राहण्याबद्दल सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.